नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अगदी थोड्याच दिवसात मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार असून मार्गशीर्ष महिना आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित महिना आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची केलेली विधिवत पूजा, सेवा, व्रत यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता ही कोणती वस्तू आहे जी आपल्याला या उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे? ही वस्तू अर्पण केल्यामुळं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होणार आहेत. आणि हा जो योग आहे तर तो पुन्हा वर्षभर येणार नाही आणि त्यामुळेच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात कधीही या उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता याविषयीचीच अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये अनेक वृक्षांना, अनेक वनस्पतींना अत्यंत पवित्र मानलं जातं, पूजनीय मानलं जातं. या वृक्षांमध्ये, या वनस्पतींमध्ये देवी देवता वास करतात असं म्हटलं जातं. असाच एक अत्यंत पवित्र वृक्ष म्हणून ओळखला जाणारा वृक्ष म्हणजेच औदुंबर वृक्ष. साक्षात दत्त निवास असलेला अत्यंत पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तगुरूंनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या औदुंबर वृक्षाला सदैव फळं येत राहतील. तसेच या औदुंबर वृक्षाचे म्हणजेच उंबराच्या झाडाचे जो कोणी मनोभावे पूजन करेल, सेवा करेल तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि दत्तगुरू पूर्ण करतील, त्याच्यावरची सर्व संकट विघ्न दूर करतील. त्याचबरोबर या झाडाचे दर्शन केल्यानं उग्रता शांत होईल. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्यानं अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराची सेवा केल्यानं जन्मजन्मांतरीची आपली पापं नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती देखील होते. या औदुंबर वृक्षाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ प्राप्त आपल्याला होतं. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जर जप केला तर अनंत गुणांनी त्याची फळं आपल्याला प्राप्त होतात. या उंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्यानं जर स्नान केलं तर भागीरथी नदीत स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. या औदुंबराची सेवा केल्यानं धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर आपल्याला प्राप्त होतं.
या औदुंबर वृक्षाविषयी एक पौराणिक कथा देखील सांगितली जाते. या कथेनुसार भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला आहे की माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा सदैव वास या औदुंबर वृक्षात राहील. औदुंबर वृक्ष हे शुक्रग्रहाचा कारक मानला जातो. शुक्रग्रह हे सुख, संपत्ती आणि ऐश्वर्याचा कारक आहे. ज्या व्यक्तीचा शुक्रग्रह मजबूत असतो तर त्या व्यक्तीच्या जीवनात धन, ऐश्वर, संपत्ती यांची कधीही कमतरता भासत नाही. तर आता आपण हा जो उपाय करणार आहोत, जो उपाय पाहणार आहोत, तर तो उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यात कधीही केला तरी देखील चालेल. म्हणजेच मंगळवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी या तिन्ही वारी किंवा त्या तिन्ही वारी सोडून जर तुम्हाला कोणत्याही वारी शक्य होत असेल तर त्या वारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा महिना अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो आणि या महिन्यामध्ये तुम्ही जितकी सेवा कराल, जितके उपाय कराल त्याचं तुम्हाला अधिक फळ प्राप्त होणार आहे. तर आपण जो उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला सर्व पूजेचं साहित्य घेऊन या उंबराच्या झाडाच्या जवळ जायचं आहे. आता पूजेच्या साहित्यामध्ये पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाच्या केलेल्या अक्षदा, त्याचबरोबर आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीचा करू शकता किंवा कणकेचा दिवा करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मातीचा किंवा कणकेचा नसेल तर मग इतर धातूचा तुम्हाला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात घालायची आहे. त्याचबरोबर दोन अखंड लवंगा, चिमूटभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर चिमूटभर हळद या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि असा हा दिवा तर असा हा दिवा या औदुंबर वृक्षाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. जर मोहरीचं तेल मिळालं नाही तर तुम्ही देशी गाईचं तूप किंवा देवघरातील दिवा लावण्यासाठी जे तेल वापरता तर ते वापरायचं आहे. त्यानंतर विधिवत या औदुंबराच्या झाडाची, या वृक्षाची पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला या औदुंबर वृक्षाची पूजा करायची आहे. ही पूजा करत असताना आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या देवी देवतांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती वस्तू आहे आपल्याला झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर अखंड अक्षदा या हळदीने पिवळ्या केलेल्या असाव्यात तर त्या या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. आणि झाडाला गोल फेरा घालून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर आपल्याला यातील थोडंसं पाणी वाचवून आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल, जी नकारात्मकता असेल, कोणतंही विघ्न असेल, संकट असेल, बाधा असेल तर ते दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यासाठीच आपण हे हळदीचं पाणी जे उंबराच्या झाडाला अर्पण करून उरलेलं आहे तर ते घरामध्ये आणून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि या औदुंबराची पूजा झाल्यानंतर हे जल अर्पण केल्यानंतर या उंबराच्या झाडाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला या औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला जर अशा प्रकारे जर या उंबराच्या झाडाला जर जल अर्पण करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम, पण काही कारणास्तव तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुम्ही मग शुक्रवार, मंगळवार किंवा गुरुवारी हे या झाडाला अशा प्रकारे जल अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आहे. शक्यतो मोहरीच्या तेलाचा दिवा या उंबराच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला जर मोहरीचं तेल मिळालं नाही तर तुम्ही देशी गाईचं तूप वापरू शकता. त्याचबरोबर उंबराच्या झाडाला जर नियमित पाणी घातलं आणि त्याखाली जर अशा प्रकारे दिवा जर प्रज्वलित केला तर जर तुमच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह असेल तर तो बलवान होतो. यासोबतच पैशासंबंधित कोणतीही संकट असतील, विघ्न असतील तर ते दूर होतात. असं म्हणतात की शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो आणि त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे दररोज या उंबराच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा या उंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. जरी तुम्हाला दररोज जरी शक्य होत नसेल तरी देखील दर गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद लाभणार आहे. त्याचबरोबर या औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर या औदुंबर वृक्षाखाली बसूनच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर अशी ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही शक्य होईल तर त्यावेळेला करायची आहे किंवा तुम्ही कायमस्वरूपी जरी या औदुंबर वृक्षाला जल अर्पण केलं, त्याखाली दिवा प्रज्वलित केला, अकरा प्रदक्षिणा घातल्या तर तुमच्या जीवनामध्ये जी काही संकट असतील, विघ्न असतील, बाधा असतील, अडचणी असतील तर ते सर्व काही या भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, दत्तगुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने दूर होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यापासूनच सुरुवात करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे तुम्ही जर या महिन्यामध्ये जर ही सेवा, हा उपाय जर सुरू केला तर तुमच्यावर कोणतंही संकट येणार नाही, विघ्न येणार नाही. तुमच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, घरामध्ये, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला अडचणी येणार नाहीत किंवा कोणतंही कितीही मोठं संकट तुमच्यावर असेल तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात कधीही कोणत्याही गुरुवारी असेल, शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला या उंबराच्या झाडाला हळदीचे पाणी आणि त्याबरोबर अखंड पिवळ्या केलेल्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतील. आणि भगवान श्री हरी विष्णू जर आपल्यावर प्रसन्न झाले तर भगवान श्री हरी विष्णू ज्या ठिकाणी तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्यामुळेच आपल्याला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा या मार्गशीर्ष महिन्यात कधीही करायची आहे. जरी तुम्हाला शुक्रवारी, गुरुवारी किंवा मंगळवारी जरी शक्य झालं नाही तर इतर कोणत्याही दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. कायमस्वरूपी केली तरी देखील चालेल किंवा दर गुरुवारी केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.